देशाचे गृहमंत्री अमित शहा हे काल महाराष्ट्रामध्ये आले. पुण्यामध्ये येऊन त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्री शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार असल्याचं देखील श्री अमित शहा यांनी म्हटलं. त्याचप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असल्याचा आरोप देखील त्यांच्यावर केला. या संदर्भात आज राष्ट्रवादीचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन अमित शहा यांच्या आरोपांना जोरदार उत्तर दिले आहेत. 70,000 कोटींचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हटल्यानंतर कोण कोण पक्षातनं पळाले हे सगळं महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे अमित शहा यांनी शरद पवारांवर आरोप करायच्या आधी खुद का गरिबान देखना चाहिए अशा शब्दात श्री आव्हाड यांनी अमित शहा यांच्या टीकेला उत्तर दिलं आहे. शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण होऊ शकत नाही याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. अमित शहा यांनी इलेक्ट्रल बॉन्ड विषयी बोलावं, विशाळगड दंगलीविषयी बोलावं असं देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे.
भ्रष्टाचाराचे सरगणा अमित शहानी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण आहे. 70,000 कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले, अमित शहानी एवढं कोणाला माहिती असेल? जे वास्तव आहे त्यापासून पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं हे खोटं नेरेटिव्ह तयार करतंय. 70,000 कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणालेलं? तेव्हा खुद ही के गिरेबान में जे देखो सब सामने आ जाएगा, अपने दिल से तो पूछो.
उद्धव ठाकरे हे औरंग.
हा, दुसरी गोष्ट की शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण होऊ शकत नाही, हे आता अमित शहांना पण कळलं. म्हणजे एकेकाळी जे गोपीनाथ मुंडे करायचे की पहिलं शरद पवार, तसं अमित शहा आले की पहिलं शरद पवार, दुसरं काय नाहीच आहे महाराष्ट्रात. अहो, तुमच्या तो जो ह्याचा घोटाळा आहे, स्कॅम, इलेक्टोरल स्कॅम घोटाळा, जो भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा घोटाळा आहे, नंतर सेबीचा घोटाळा, ह्याच्यावर काहीतरी बोला, कधीतरी कधीतरी बोला, फार वेळ बोलू नका पण कधीतरी बोला. लोकसभेमध्ये कशा अडचणीत हे दोन स्कॅम निघाले की तेव्हा त्याच्यावर बोला ना काहीतरी. परवा जी दंगलप्रेमी पेटवलीत त्या विशालगडावर आणि गजापूरमध्ये, त्याच्यावर काहीतरी बोला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.